जात भडकवण्याचं कोण करतंय त्यांना चांगला माहिती. जात कोण भडकायला लागलं, बैठकाला जाणारे मराठ्यात आणि ओबीसी तोडगा काढायचा म्हणणारे लोक बाहेर आल्यावर एकतर्फी बोलायला लागलेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्र कसं अशांत करायला लागलेत, महाराष्ट्रात कशी अराजकता माजायला लागलेत हे सिद्ध व्हायला लागले आता. त्यामुळं उदय सामंत साहेबांनी जरा तिकडंच लक्ष दिलं तर खूप आणखीन चांगलं होईल की अराजकता छगन भुजबळ आणि फडणवीस साहेब माजवायचा अंदाज दिसायला लागलाय. हे शंभर टक्के मी सांगतो. मी पुन्हा पुन्हा सांगतो की फडणवीस साहेब हे आमचे कधी शत्रू नाहीत, नव्हते सुद्धा पुढे असण्याचं कारण नाही. फडणवीस साहेबांना गोड बोलून डाव टाकून जनता संपवायचं बंद करावं ही मी बार बार सांगितलेलं आहे. मी फडणवीस साहेबांना शत्रू मानत नाही, कधी मानणार नाही, पण तुम्ही डाव टाकायचे बंद करा आणि उदय सामंत साहेब जरा त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांना डाव टाकायचे बंद करायला लावा. कारण ज्या समाज गरजवंत मराठा आहे त्यांच्या बाजूने बोलणारे लोक आज मराठ्यांच्या विरोधात बोलायला लागले. म्हणजे महाराष्ट्र शंभर टक्के अराजकता महाराष्ट्रात माजवायची हेच दिसतंय. आणि ते जे म्हणले ओबीसीला धक्का लागत नाही, तर हे आम्हालाही माहिती आहे. सदुसष्ट पासून मराठा हा ओबीसी आरक्षणात धक्का लागत नाही. जी सत्तावीस टक्के आणि एकूण बत्तीस टक्के जे ओबीसीचं आरक्षण आहे त्यात महाराष्ट्रातला पुरा मराठा समाज आहे, याचे पुरावे आम्हाला सापडलेत. कारण ती धरून महाराष्ट्रातला सगळा मराठा धरून बत्तीस टक्के, सत्तावीस टक्के आणि एकोणीस टक्के जे होतंय ओबीसी आरक्षण त्याच्यात मराठा आहे. मराठ्यामुळे धक्का लागत नाही. ओबीसी बांधवांनी समजून घ्या. आता आम्हाला याचे पुरावे सापडलेत की मराठा हा सगळाची सगळा ओबीसी आरक्षणात धक्का लागत नाही. एकोणीसशे सदुसष्ट पासून मराठा आरक्षणात आहे. जी टक्केवारी जी छगन भुजबळ तो साठ साठ टक्के ओबीसी तो मराठा धरून आहे राज्यातला. जे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण आहे, जे बत्तीस टक्के ओबीसीचं आणि जे आता एकोणीस टक्के म्हणजे काही वेगळे प्रवर्ग केल्यामुळे याच्यात मराठा आहे. ही आकडेवारी सहित मराठा आहे, धक्का लागत नाही. पूर्वी सगळा मराठा हा ओबीसी गणलेला. विषय आता संपला. इथून पुढे ओबीसीच्या नेत्याने कोणीच म्हणायचं नाही की ओबीसीला धक्का लागतोय. मराठा धरून सगळा ओबीसी, कोणालाही धक्का फिक्का लागत नाही. फक्त फडणवीस साहेबांनी समजून घ्या. पुन्हा शेवटाने शेवटी सांगतो, आम्ही तुम्हाला शत्रू मानलेला नाही. तुम्ही राज्य रक्ताबंबाळ करायचं स्वप्न बघू नका, खुर्चीसाठी अराजकता माजू नका, मराठ्यांच्या अंगावर जाती घालू नका आणि भाजपमधल्या सामान्य मराठ्यांनी एक व्हा. नेते हे भाजपच्याच मागे पुढे पळणार आहेत. मराठ्यांची जात संपू देऊ नका, ही भाजपमधल्या गोरगरीब मराठ्यांना माझी विनंती.
I S I S I S योजना I S अधिकारी जे खेडेकर आहेत त्यांच्या मागे पंकजा मुंडेचा.
उगा तुम्ही नाव घेतलं म्हणून विरोध करायचा म्हणून मी करत नसतो. ज्या गोष्टीतली मला माहित नाही त्याच्यावर मी बोलत नसतो. मी कधी त्यांना विरोधक मानलेलं नव्हतं, कधी मानत नाही. त्याच शब्दावर तुम्ही त्यांचं नाव काढलं म्हणून त्यांचं नाव सुद्धा मी तोंडावर घेत नाही. हा, कारण त्यांनी माझ्या मराठ्याला डाग लावलाय. आम्ही त्यांना नाही पाडून ते दोघंही आमच्या मराठ्यांच्या विरोधात त्यांच्या लोकांना शिव्या द्यायला लावायला लागलेत. त्यामुळे मी त्यांच्या प्रश्नाला उत्तरही देत नाही आणि कधी काहीच करत नाही. मराठ्यांच्या विरोधात ते विनाकारण झालेत, पाडलेलं नसून ते इथून मागेही पडलेले आहेत. त्यावेळेस त्यांना वय एवढं वाटलं नाही, एवढं माझ्या मराठ्यांचं ते शत्रू मानायला लागलेत माझ्या मराठ्यांना. त्यामुळे ते कोण कोण I S N five S आणि ते कशाने झालं हे मला माहित नाही. मला डिटेल माहीत झाल्याशिवाय मी बोलत नाही. आणि उग त्या मागे आहेत त्या I S अधिकाऱ्यांच्या उगाच मग विरोधक म्हणून उत्तर द्यायचं म्हणून उत्तर देण्यातला मी नाही, कारण ते संस्कार आमच्यावर नाहीत. आम्ही त्या मागं आहेत का नाहीत त्यांच्या हे आम्हालाच माहित नाही. बळच उगाच विरोध करायचा म्हणून म्हणायचं हा ते माग आहे म्हणल्यावर मग असंच होणार. आम्ही आमच्यावर संस्कार चांगले आहेत, आम्ही विरोधक मानलं मानत नाहीत त्यांना कोणाला, आणि उगाच द्यायचं उत्तर म्हणून मी देत नाही. मला ज्या गोष्टीतलंच माहित नाही त्याबद्दल मी बोलू नये. कुणी म्हणलं तुम्ही बोला त्यांच्या विरोधात म्हणून मी बोलावं, हे संस्कार आमच्यावर नाही.
पाटील, प्रकाश आंबेडकरांची काही तुम्ही भेट घेणार आहे का, काही चर्चा करणार आहे का? काल त्यांनी जी भूमिका घेतली याबद्दल काही चर्चा करणार आहे, संवाद साधणार आहे का?
त्यांनी गरिबाच्या बाजूने उभा राहावं एवढी आम्हाला अपेक्षा आहे आणि आशा आहे. गरजवंत वंचिताच्या बाजूने त्यांनी राहावं आणि तोच रोल त्यांना शोभतो, तोच रोल त्यांच्यासाठी लीडर म्हणून परफेक्ट आहे. कारण वंचिताचा गरिबांचा आवाज कोण तर प्रकाश आंबेडकर साहेब. हे त्यांना लागलेला शिक्का आहे, ही आहे त्यांची खरी लीडरशिप माझ्या नजरेतली. प्रकाश आंबेडकर साहेबांची वंचिताच्या आणि गरजवंतांच्या बाजूची लीडरशिप आहे. ते कोणाला जुमानत नाहीत, मग सरकारला नाही विरोधकांना नाही. ही त्यांची मराठ्यात असणारी प्रतिमा आहे. त्यांच्या शब्दाला मान सन्मान मराठा त्याच्या त्यांना आहे मराठा समाजात, आणि वंचित समाजात गरजवंत मराठ्यात आणि इतर जाती सुद्धा त्यांना तोच सन्मान आहे की ते निर्भीडपणे बोलतात आणि गरजवंत वंचिताच्या बाजूने उभा राहतात. लीडर गरजवंताचा आणि गरिबांचा प्रकाश आंबेडकर साहेब असा त्यांना शिक्का आहे. परंतु आता फडणवीस साहेबांनी काय गेम टाकलाय आणि काय नाही त्यांनाच नाही म्हणत मी, बैठकीला जाणारे सगळे तसे होते. दहा महिन्यातला माझा अनुभव आहे. मी एकट्या आंबेडकर साहेबांबद्दल बोलत नाही, कोणी गैरसमज करून घ्यायची गरज नाही. हा, पण फडणवीस साहेब बहुतेक धमकी देत, गरिबाचं काम करू नका, दुसऱ्या जातीचं विशिष्ट मंडळ गेलंय, हा चाल तुला इतक्या दिवसात करतो, नाही तर गब्बस, नाही तर जेलात टाकीन, तो फाईल बाहेर काढी, तुला आमदार करतो, मंत्री करतो, बोलू नको. हे हे नुसते धावसा धावशी धावसा धावशी. आणि मरा महाराष्ट्र त्यांना अशांत करायचा छगन भुजबळ आणि त्यांना दोघाला असं दिसतंय. याच्यातून फडणवीस साहेब सत्ता येत नसती. मराठ्याला तुम्ही एकदाच आरक्षण दिलं तर या पठ्ठ्या मराठ्याने तुम्हाला एकशे सहा आमदार दिले, ते विसरू नका. हा, द्यावा लागतं तेव्हा अपेक्षा करावं लागते. ज्यांनी दिलं नाही म्हणताय ना तुम्ही, त्यांना सुद्धा उलट पालट मराठ्यांनी पाडलंय. हो, त्याला द्यावं लागतं, काम करावं लागतं. असे भांडणं लावून जाती जातीत सत्ता नसती मिळत.
कळन तुम्हाला, तुम्ही असं भांडणं लावित राहा, तुम्हाला दोन हजार चोवीस ला कळन. नाही तर मराठ्याला आरक्षण द्या, बघा मराठी डोक्यावर घेऊन नाचते तिकडे. हा, भांडणं कलागती काय लाविता, झुंजी काय लाविता, कोंबड्याचे भांडणं लावले म्हणे. त्याच्या पुढे काहीतरी टाकीता नुसते चार दोन दाणे त्या भुजबळाच्या, ते लय मोठ्या कोंबड्यातला ते मरेल कोंबडा असल्याने खेळ झालाय तो, दाणे टाकीता देता झुंजलून नुसती, त्याला काही कळत नाही. तुमच्या हातात सत्तेचे दाणे आहेत, तुम्ही फेकत आहात त्यांच्या पुढं. काय फडणवीस साहेब, अशाने कुठे सत्ता येत असती, अशाने कुठं राज्य शांत राहत असतं, याने कुठं जातीवाद बंद होत असतो का? काय फडणवीस साहेब तुम्ही परत म्हणता मलाच बोलाता, हे डाव आहेत तुमचे. अहो तुम्ही द्या हो, गरजवंताला द्या, वंचिताला द्या, गोरगरिबाला द्या, डोक्यावर घेऊन नसते तुम्हाला सत्ता सत्ता कवाबी. नाटकं करायचे, काड्या करायचे आणि परत म्हणायचं मला टार्गेट करते. तुम्हाला काय टार्गेट करते? तुम्ही मराठा टार्गेट केला आता सगळ्या जातीकडून. तुम्ही आम्हाला गोड बोललात आणि तुम्ही मराठ्यांच्या विरोधात सगळे घातलेत, हे आता आमच्या लक्षात आलंय. भाजपमधल्या गरीब मराठ्यांना सांगतो, आपली जात संपायला निघाले ते सावध व्हा, सावध व्हा. माझं काय जाणार नाहीये, मी मरायला तयार आहे. जातीचं वाटोळ तुम्ही जर पक्ष पक्ष भाजपमधले मराठी जर म्हणत राहिले, तुम्ही जर नुसते जात जात म्हणत राहिला, पक्ष आणि पक्षाचा नेता नेता जर म्हणत राहिलात ना, त्यांचं जर तुमतून वाचत राहिलं तर तुमचे लेकरं आणि तुमची जात शंभर टक्के हे अडचणीत आणणार आहेत. सावध व्हा, माझी विनंती. आता बराळवाडी काही बोलायला सुरू करण फडणवीस साहेब जवळची, हे आमच्या मराठीचे माकडं दोन चार, तुम्ही बोला मग सांगतो तुम्हाला.